प्रमाणे मंदिरामध्ये गेल्या सत्तावीस वर्षापासून मंदिरामध्ये लाईट गेली काय बघ, मंदिरामध्ये गेल्या सत्तावीस वर्षापासून कार्यक्रमाचं या ठिकाणी मंदिर चे महाराज आणि त्यांना या परिसरातील सर्व लाभलेले सहकारी आणि या या ठिकाणी असंख्य भाविकांनी आज या नाथ धर्मनाथ बीजचा हा महाप्रसाद आपल्याला आपण सर्वांनी खाल्लेला आहे. आणि राहिलेल्या भाविकांनी लगेचच लगेचच जेवायला बसून घ्या. समोर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि ज्याही भाविकांना या कार्यक्रमासाठी मदत करायची असेल, देणगी द्यायची असेल, त्यांनी रीतसर देणगी देऊन आपली पावती घेऊन जायची आहे. यथाशक्ती हा कार्यक्रम सार्वजनिक आहे. तुमच्या आमच्या सर्वांच्या देणगी माध्यमातून आपण गेल्या सत्तावीस वर्षापासून हा भरदार कार्यक्रमाचं आपण या ठिकाणी आयोजन करतो. मंदिरामध्ये परिसरात सटाया लागतात, मंडप लागतो, लाऊड सिस्टीम, अन्नदानाचा खर्च, आचारी असे अनेक छोटे मोठे आपल्याला या ठिकाणी खर्च असतात. आपल्या सर्वांच्या सहकार्याने गेल्या सत्तावीस वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि असाच आपल्या सर्वांनी सहकार्य केलं तसाच कार्यक्रम आपला छोटासा फार आपण मोठा करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. कृपया लहान मुलांना पाहून वाढा. पत्तरवाडीमध्ये प्रसाद ठेवू नका, हा नाथांचा प्रसाद आहे.